राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या राहुल ठोंबरे यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपल्या परतीच्या प्रवासातला आज आपला शेवटची मजल आहे, म्हणजे आपला वाडा आपल्या गावाच्या अलीकडच्या गावावर बसला आहे आणि आज आपली असणारी शेवटची मजल. तर आज शेवटच्या मजलीचा मी तुम्हाला संपूर्ण वातावरण दाखवणारे व्हिडिओ. चला तर मग. तर मित्रांनो, आपला आज वाडा आहे आंबळेगाव. आंबळेगावाच्या तिथं वाडा आहे आणि आपली आता बघा सकाळ सकाळची इकडून मेंढरं सोडल्या ते म्हणलं व्हायचं इकडून चारा वापटून द्यावं, चांगला दिवस घालवावं थोडासा आणि मग न्यायचे आपल्या गावाच्या दिशेने. चालत चालतच आलोय मित्रांनो, 60-70 किलोमीटरचा प्रवास पार करून आलोय आपण. तर हे बघा आपली जुनी परंपरा, एकच बैल आहे आणि बैलगाडी. हे बघा कसं काय जुनी परंपरा अजून जोपासली जाते आपल्या गावाकडे मित्रांनो. तर मित्रांनो, शेवटची मजल म्हणजे हो का इथंच आपला वाडा बसला होता. रात्री रात्री बऱ्याच लांबून आला होता आणि इथंच बसला होता आंबळे गावाच्या इथल्या. हो का यांचं वावर आहे या काकांचं, या घरवाल्या. तर यांनी बसवलेलं आपल्याला इथं. आणि इथं आज आपला जेवढे बी आहेत त्यातले काही जण जात्याल काही जण राहत्याल, असा म्हणजे शेवटचाच प्रवास, आज आपली शेवटची मजल आहे. तर आपण बघू आता वाड्यावर आलोय बघा, इकडलं वाड्यावरच वातावरण आहे आपल्या. मित्रांनो, आता आपली मेंढरं आले ते बघा आंबळे गावाच्या शेजारच्या पडकानी, म्हणजे गावठाण. हे काय विषय असतो की हे गावाच्या कडेने वाईच पडकं बिडकं असले की पहिल्यापासून म्हणतात गावठाण गावठाण. तर त्या गावठाणाने आपली मेंढरं थांबले ते बघा इकडे. इथं आपल्या बघा पड्याला थोडासं हे जुनं वाडं बिडं मित्रांनो, सगळ्यात जुनं गाव आंबळे गाव आणि त्याच्यात जुनं वाडं बिडं भरपूर आहेत. तर आता आपण जाणार आहे त्या गावाच्या मधूनच, तुम्हाला दाखवतो मी कसं काय वातावरण. यंदा मित्रांनो आपल्या गावाकून हेकून बी भरपूर पाऊस झालाय, त्यामुळे यंदा चारा मात्र भरपूर आहे. चारा भरपूर झालाय इकडं डोंगराने आणि सगळीकडे चारा झालाय. आमच्या सुद्धा गावाला चारा झालाय. इकडं गेल्या वर्षी आंबळे गावाला अख्खा जून महिना पाऊस नव्हता, नुसतं उन्हाळ्यासारखं सगळं वातावरण होतं गेल्या वर्षी. आणि जुलैमध्ये सुद्धा जवळजवळ 20 एक दिवस पाऊस नव्हता, म्हणजे पार असा दुष्काळच होता. तर यंदा बघा अख्ख्या रानाला हिरवा शालू नेसवून टाकलाय पावसाने.
मित्रांनो, आंबळे गाव म्हणजे सगळ्यात जुनं गाव, म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळातलं हे गाव आहे. तर या गावामध्ये बघा जुनं वाड, अशा पद्धतीचं जुनं वाड होतं बघा, दगडी बघा हे पडलंय आता सगळं, पण असं थोडंफार आहे अस्तित्वात. बघा कसं काय दरवाजे बिरवाजे अख्खे आपल्या दगडाचं बांधलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, यंदा जबरदस्त पाऊस झाल्यामुळं आपल्या तंटण्या बिंटण्या बघा कशा फुलल्यात आहे. आपली शेरडांची यंदा चांगली मजा आहे. ही शेरड या तंटण्यांची फुलं पाला बिला खात्यात, शक्यतो असं थोडं थोडे फुलं बिलं खात्यात जे गोडवा असेल ती, पण पाऊस पडल्यावर पाला बिला सुद्धा दणकून आणतात. तर बघा कसं काय वातावरण आहे गावाच्या शेजारून. तर मित्रांनो, आंबळे गावाच्या मधला परिसर बघा कसं काय आहे. गावाच्या मधनं चालले ते आपली मेंढरं इकडून. आंबळे गाव अजून सुद्धा बरंच मोठं आहे, पण आता चालले ते मेंढरं मस्त पैकी. मित्रांनो, चारा बघा आपल्या आडेल्या गावाला कसं काय चारा आहे. अजून आपल्या गावाला गेली नाही मेंढरं. बघूया आपलं दादा काय म्हणते ते चाऱ्याबद्दल. आणि मेंढरं तर बघा असा चारा आहे, नुसती गाचा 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 खाते ते इकडून मेंढरं, इकडून गावाच्या इकडूनच आहे मित्रांनो. अजून म्हणजे असं पडकानी आणि गेलो नाही आम्ही. दादा, यंदा कसं काय पाऊस चारा?
लय चारा यंदा लय भरपूर पाऊस झाला या.
आणि गेल्या वर्षी?
गेल्या वर्षी पाऊसच नव्हता. इथून रेल्वे गेटापर्यंत बी आणलं वाड आण, इथून परत माघार नेला राजवाडी ग, राजवाडीकडून परत नेला इकडे वर ढवळे शहराक, ढवळे शहराकडून मग खाली तामणवाडीला गेलो. या गेल्या वर्षी लय हाल झालं.
इकडं तिकडंच महिना घालवायला लागला का नाही?
पाऊसच नव्हता.
आणि यंदा?
यंदा भरपूर पाऊस आहे, यंदा चारा पाणी भरपूर आहे.
यंदा भरपूर झाला चारा झाला मित्रांनो आपल्या गावाला. चारा बघा मित्रांनो, आपली मेंढरं शेरड निसता शालका शालका चारा खाते ते आता. बघा शेरडात एकदम शेरडात भरपूर चारा असला ना, त्यातला फक्त शालका शालका घास खात्यात. तर बघा शेरड इकडून कसं काय चारा आहे हा, इकडं उलटा जास्त चारा आहे मावळापेक्षा आमच्या. तर या ठिकाणी मेंढरं आले ते आपले आत्ताच पाणी इथं म्हणजे वाईज खड्डा आहे, खड्ड्यात पाणी आहे. हो का, इथं पाणी पिते ते. आता या ठिकाणी आपली खड्ड्या मेहर मस्तपैकी पाणी पिली मित्रांनो. हो का, इथं खड्डा असतो, इथं पाणी असतं सारखं, तर पाणी पिऊन चालली आपली बाहेर. बघा दादा बोलावते ते त्या साईडला. मग अजून सुद्धा आपल्या गावांनी बघा मोठी मोठी झाडं अस्तित्वात आहेत. किती मोठा पिपळाचं झाड आहे बघा. तुमची एखादी मोठी इमारत सिटीतली एवढं अख्खं पिपळाचं झाड आहे उंच, म्हणजे इमारती एवढं उंच झाड आहे, पिपळाचं झाड आहे, पिपळाचं. बघा किती जुनं आहे.
मित्रांनो बघा इथं पार झाडाच्या तिथं पाराव जायचं पाराव जायचं असं म्हणतात गावाची लोक. तर बघा कसं बांधलंय कडने बसायला, खोड बघा केवढे आणि झाड बघा कसं आहे खतरनाक पिपळाचं झाड आहे. आता गावाच्या जवळ जवळ आलाय. कस काय गावाला पाऊस?
गावाला बरा आहे पाऊस आता, मावळापेक्षा थोडा कमी आहे इथून.
चारा कस काय चारा?
चारा यंदा भरपूर चारा यंदा.
यंदा मायदाळा चारा आहे. गेल्या वर्षी लय हाल झालतं ना?
यंदा गेल्या वर्षापेक्षा यंदा लय भारी आहे.
गेल्या वर्षीपेक्षा यंदा लय चारा आहे मित्रांनो. मित्रांनो जुना वाडा बघा बनवलाय कसला खतरनाक, सगळ्यात जुना वाडा आहे. इथं बघा नाव सुद्धा लिहिले, सरलष्कर दरेवाडा. बघा कसं नाव लिहिले, जुना वाडा आहे सगळ्यात. आंबळे गाव म्हणजे आपलं सगळ्यात जुनं गाव. या गावाचं बघा इकडून असं
आतमध्ये जाऊन गावातले बारव दाखवून ये.
गावाची बारव आहे का?
आहे ना इथं.
काय त्या बारवाचा काय विषय?
आहे ना जुनी बारव गावाची,
सगळ्यात तिथं म्हणजे पाणी असायचं का त्यात?
सगळ्यात अगोदरची ती जुनी बारव, 12 महिने पाणी केलं.
12 महिने बारवला पाणी म्हणजे विहिरीसारखं असतं. काय विषय नक्की?
विहिरीसारखं असं बारीक गोल बारव असते.
हा विहिरीसारखीच पण बारीक असते आणि गोल अशी बारव आहे मित्रांनो. आणि हा बघा आपला दरेवाडा सगळ्यात खतरनाक. तर मित्रांनो इथं बघा काय आंबळे दरेगाव गडी असं बघा काय लिहिलंय, दर लष्कर दरेवाडी. इथं सगळी माहिती दिली यांची बघा पाटी. आणि इथं अख्खा वाडा आहे जुना जुना वाडा या ठिकाणी आहे मित्रांनो. कसं आहे. आणि इकडून सुद्धा म्हणजे राहत होती लोक पहिली. इथं घरं बघा कसली होती बारके बारके. आता सगळं पडलंय, लोकांनी नवीन नवीन घरं बांधली, हे जुनं सगळं गेलंय, पण ते जुनं सुद्धा टिकून आहे असं म्हणजे सगळं पडलं नाही, थोडं थोडं पडलंय असं पण अजून आहे बघा घरं बारीक बिरीक. आणि इथं आतमध्ये मित्रांनो बारावे, तिथं शिरडू गेल्या वर्षी आमच्यातल्याच एक जणाचं शिरडू. दरवाजा बघा किती बारीक आहे इथं, हा दरवाजा छोटा. इकडून अशी आलत गेली ते बकरी, तर शिरडू त्यात पडलं त्या बारवामध्ये मरलं मित्रांनो शेवटी. कारण का तर 2-4 पडली होती, बाकीची 3 काढस तर एकाला थोडा उशीर झाल्यामुळे ते मरलं होतं इथं. तर बघा चालले ते आपली मेंढरं. बघा पहिलं इथं बघा कसं होतं, छोटे छोटे दरवाजे बिरवाजे अशी जागा. दगडी मित्रांनो, दगडी बघा कसली आहेत बेकार. असं वाडं बांधले ते, आता त्यात सगळी गवतं बिवतं उगावले ते. आणि गावाची मंदिरं विंदिरं, मंदिरांची कामं केले ते मित्रांनो. पण म्हणजे जुनंच ही होतं वाडं बिडं असं, त्याच्या आतमध्ये आता मंदिरांची खूप मस्त मस्त कामं केलेत बघा इकडून. आता आपण थोड्याच वेळात पडतोय आपल्या आंबळे गावाच्या बाहेर.
मित्रांनो, अखेर आंबळे गावाचा प्रवास संपला. म्हणजे हीच आहे शेवटची पाटी. कमान आहे, कमान म्हणजे ही कमान आहे शेवटची. इथनं बाहेर गेलं की संपलं आंबळे गाव. तिथनं मोर आता आपल्या टेकवडी गावाचा प्रवास. तर आंबळ्यात मागाशी थांबलो होतो आपण, तिकडून तिकडून चारली चांगली मेंढरं. आणि आता ह्या कमानीतनं बाहेर गेलं की संपलं आपलं आंबळे गाव. आता पुढं चाललोय आपण टेकवडीला. आपल्या कमानीच्या इथं बघा छोटंसं जे मंदिर आहे, त्या देवीचं नाव फिरंगा आहे. फिरंगा आहे तिथे देवी आहे मित्रांनो. तिकडून अशी ST येते ह्या गावाला, ह्याच कमानीतनं एंट्री करते ST. हा ह्या आपल्या टेकवडी गावाला जाणारा सुपरफास्ट हायवे म्हणजे छोटासा रोड, छोटासा रोड आहे पण चांगला एकदम टकाटक आहे. कुठं खड्डा नाही खोड्डा नाही, भारी मस्त रोड आहे मित्रांनो. आणि पुढं बघा ते दोन पूल आहेत तिथं, म्हणजे बोगदा आहे ना, तिथं वरनं रेल्वे गेले. तर आपली मेंढरं जाणार आहे तिथं. तिथं गेल्यावर ते बोगदा दाखवतो. रेल्वे जर आली एखादी तर रेल्वे बघू आपण. व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही. आपल्या इकडची रेल्वे बघा गेली आत्ताच. इथं आपले मेंढरं थांबले ते बघा, इकडे मेंढरं थांबले ते कडने रेल्वे. या रेल्वेच्या पलीकडं आपलं टेकवडी गाव, म्हणजे अजून थोडं लांब आहे, पण ही रेल्वेचं ही आपल्या इकडून बघा, ही रेल्वे म्हणतात, रेल्वेच्या पाट्याला आमचं टेकवडी गाव आहे असं म्हणलं जातं इकडं. आपल्याला इथे एक रान आहे चरायला, तर रेल्वेतनं मेंढरं येते ते आपली. हो का, अशी इथल्या रानात चरायची ते रेल्वेतनं आणले ते रेल्वेतनं. हो का, तिकडून येते ते रेल्वेतनं मेंढरं. बघा रेल्वेचं रोळ आहे तिकडं आपलं तात्या. तर मित्रांनो आपली मेंढरं तिकडं पडकात थांबली होती. अरे काका यांनी आपल्याला सांगितलं त्यांचं रान आहे चरायला कोथमिरीचं, तर मग आपण इथं रानावर मेंढरं घेऊन आलो चरायला. तर तात्यांची आणि आमची मेंढरं आणल्या ते कोथमिरीच्या रानात. तर इथं कोथमिरीच्या रानात चरते ते बघा आपली मेंढरं. यांचं वावर आहे, यांनी आपल्याला मेंढराला चारा दिलाय कोथमिरीचं रान. तर खाते ते जरा व्हायचं वराडते ते ती वेगळी वेगळी असल्यामुळं. तर इथं कोथमिरीचं रान गावलंय बघा आपल्याला, चारा आहे जाता जाता. पब्लिक आत्ताच आपली मेंढरं निघली बघा कोथमिरीच्या रानातून बाहेर. आता चालली बघा तिथं वाईस त्यांनी चाराय बोलावलेलं, त्यांनी बोलावल्यामुळं आपण गेलतो कोथमिरीचं रान चारायला. आता मस्तपैकी आपल्या मेंढरांनी कोथमिरीच्या रानात चरली बिरली. आणि आता इकडून असं रेल्वेच्या कडकडनी एक वावर बघून ठेवलेलं आहे, त्या वावरात आपला वाडा जायचंय. तर तिथे गेल्यावर सुद्धा तुम्हाला दाखवील मी आपल्या तिकडे डोंगरात आता मेंढरं चारायची. इथं मित्रांनो आपली रेल्वे ह्या ज्या तारा आहेत ना त्या मेट्रो रेल्वेच्या आहेत, म्हणजे अशी लाईटिवली रेल्वे अशी म्हणतात. दोन दोन रोळ तयार झाले ते बघा, पलीकडून एक आणि अलीकडून एक. आणि आता आपली मेंढरं इकडून चालले ते, रेल्वे सुद्धा आले. परत एक रेल्वे आली, आता तुम्हाला दाखवतो अजून एक रेल्वे. इकडून कडकडनी चालले ते आपली मेंढरं का या साईडला. मित्रांनो आपली फायनली रेल्वे आलेली आहे बघा, इंजनावदी रेल्वे आहे ही.
मित्रांनो, हाच आपला रेल्वेचा पूल आहे, म्हणजे खालून गाड्या जातात, वरून रेल्वे जाते. आणि या साईडला आपली मेंढरं चालले ते बघा. पुला खालून नाही आलो आपण चरायला असल्यामुळं, पण इकडून बघा आपली लाल परी आणि आपली मेंढरं चालले ते इकडून या साईडने. तर मंडळी, ही आहेत आपल्या गावाची पडकं. बघा आपल्या इकडल्या पडकाने सुद्धा जबरदस्त चारा झालाय. आणि आता आपण आपल्या एरियामध्ये आलेलो आहे, म्हणजे आपल्या गावाचा जो एरिया आहे त्या गावामध्ये आलेलो आहे. इकडं तिकडं कसं कोणी बी येऊन दादागिरी करीत होतं, तसं आता इथं कोण दादागिरी करणार नाही, कारण का तर हे आपल्या ओळखीचं गाव आहे मित्रांनो, आपलं स्वतःचं गाव असल्यासारखं गाव आहे. मित्रांनो, आपल्या परतीच्या प्रवासातली आज शेवटची मजल आणि आपली घोडी आल्या ते बघा. आई आई सगळ्यात पहिल्या नंबरला आहे. आपली घोडी आली, आपल्या रंजाई काकू, आपल्या काकींचं बिराड आणि आज आपली शेवटची मजल संपूर्ण प्रवासातली आहे मित्रांनो. तर पब्लिक आपल्या रखमाय काकू बघा आल्या तर या ठिकाणी, म्हणजे आज सगळ्यांचा वाडा परतीच्या प्रवासातली शेवटची मजल. ही बघा कसे टकोची बसले ते घोड्याव. आपल्या रखमाय काकू वाढते ते या घोड्याला आणि तिघ जण बसले ते वर. बघा, हे संपूर्ण अशी आपल्या नानी मोगऱ्या छंगू असा आपला प्रवास आज समाप्त झालेला आहे. इकडून कुत्री बित्री सगळी घोड्यावर असतात, काय काय मेंढरावर असतात. आता येतानी येतानी वाडा येतानी पाऊस येत होता तेव्हा भिजला का तुम्ही? आणि बिराड हा मित्रांनो, येता येता बिराड बिराड सगळी भिजली तरी आल्या ते आज आपली मजल संपली. आपलं तात्या बघा इथं मेंढरा घासत्यात आणि ह्या आपल्या रंजाई काकू या ठिकाणी. हा या ठिकाणी आई भिजला का येता येता?
आजच नव्हता पाऊस.
आज पाऊस नव्हता, नाही तर परवा दिवशी इतका पाऊस होता मित्रांनो, घोड्यावर बिराड आणि वरनं पाऊस चालू, अख्खं बिराड आखी कांबुर्ण बिंबुर्ण भिजून गेली होती. मग आप्पा कस काय गावाला पाऊस पाणी चारा?
चारा पाणी बरं आहे बाबा, बारीक बारीक झालाय आता, मोठ्या गावचा लेंड आहे त्या.
हा हा, पाऊस बा यंदा चांगला झालाय ना?
यंदा चांगला पाऊस पाणी आलोय मावळात न घेऊन.
वाडा येता येता भिजत आला का पावसाने?
आज भरपूर पाऊस झाला बाबा, लय भिजावलंय.
लय भिजावलंय पावसाने यंदा.
हा,
आणि इकडं आपल्या इकडे बी यंदा भरपूर पाऊस झालाय मित्रांनो, चारा बिरा भरपूर झालाय का नाही आप्पा?
भरपूर चारा आहे यंदा, सगळे आम्हाला इकडे तिकडे झाली या.
हा.
अण्णा आज फायनली गावाला पोचला. तर येता येता काय कस काय पाय बी दुखलं का?
सांगा की.
दुखलं की बाबा.
दुखलं होय. पाऊस पाणी कस काय? आणि चारा पाणी गावाला यंदा चांगला चारा झाला या.
बरं आहे.
गेल्या वर्षी पार दुष्काळ पडला होता.
स्वस्त.
मग ना पावसा पाण्याचं कस काय दिवस?
हाय, बरे आहेत यंदाचा दिवस.
हा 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 गुळ.
गेल्या वर्षापेक्षा यंदा बरे आहेत. गेल्या वर्षी उलटी एकात पाणी पाजलं, पण यंदा भरपूर पाऊस पाणी पडला.
मित्रांनो, गेल्या वर्षी कंडिशन ही झालती की मेंढराला शेवटी विकत पाणी पाजायला लागलं. म्हणजे उन्हाळाच उन्हाळ्यासारखं जवळजवळ जुलै संपत आलता तरी पाऊस पाणी नव्हता. आपलं पाहुणं सुद्धा, पाहुणं यंदाच आलंय अनुभव घ्यायला, पाहुणं आलंय ते यंदा चांगला भरपूर पाऊस पाणी झालाय. आणि इकडून मग आपली सगळी मेंढरं थांबले ते. मित्रांनो, हे आहे आपल्या टेकवडी गावाच्या शेजारी असणारं रेल्वे स्टेशन. म्हणजे इथं स्टेशन आहे मित्रांनो, आपल्या गावाच्या शेजारी. रेल्वे जाते येते, त्या इथं येऊन बसलं की मस्तपैकी इथनं आपण जिकडं जायचं तिकडं जाऊ शकतो रेल्वेने. तर याच ठिकाणी आपलं स्टेशन आहे. आंबळे लिहिले इथं, आंबळे म्हणजे हद्द आंबळे या गावाची आहे, पण आमच्या गावाच्या शेजारी आहे हे स्टेशन. तिकडल्या लोकांची हद्द असल्यामुळं त्यांच्याच गावाचं नाव दिलं आहे आंबळे म्हणून, पण आपल्या गावाच्या खूप जवळ असं स्टेशन आहे. शेवटी मित्रांनो आपला वाडा बघा, आपल्या गावाला इथल्या रानात बसलाय. ओका इथे आपल्या वाडा आपल्या इथं वावरात बसलाय. आणि अखेर आपला शेवटचा प्रवास संपला, येथेच संपला मित्रांनो. आपण फायनली आपल्या गावाला पोचलो. तर असेच धनगरवाड्यावरचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी राहुल ठोंबरे यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.